Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील पाळधी येथे महाशिवरात्रीच्या निमित्त पारंपरिक पालखी सोहळा मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला. पुरातन काळापासून चालत आलेल्या या परंपरेनुसार मारुती मंदिरापासून सुरू असलेल्या पालखीने संपूर्ण गाव प्रदक्षिणा केली. या पावन सोहळ्यात गावातील असंख्य भाविक भक्त मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. सहभागी भाविक भक्तांनी पारंपरिक पाऊली खेळण्याचा आनंद घेत हरिनामाच्या गजरात तल्लीन होऊन भजन कीर्तनात रंग भरला. गावात उत्साहाचे वातावरण यानिमित्त निर्माण झालेले पाहायला मिळाले.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.